नमस्कार, आशिष मित्तल आर्ट्स आणि वर्ल्ड्समधून आणि या व्हिडिओमध्ये आपण वॉर्डरोब, क्रॉकरी युनिट आणि टीव्ही युनिटबद्दल बोलत आहोत आणि येथे आपण या संकल्पनेबद्दल बोलत आहोत. या युनिट्सबद्दल समजून घेणे आवश्यक आहे. क्रॉकरी युनिट्स, ज्यांना डिस्प्ले युनिट किंवा डिस्प्ले शेल्फ देखील म्हणतात, ते बऱ्याच काळापासून वापरात आहेत आणि जुन्या चित्रपटांमध्ये आणि अलीकडील चित्रपटांमध्ये सर्वत्र तुम्हाला क्रॉकरी युनिट दिसते. वॉर्डरोब हा प्रत्येक घराचा भाग असतो. प्रत्येकाला त्यांचे कपडे, त्यांचे इतर सामान ठेवण्यासाठी काही जागा आवश्यक असते आणि म्हणूनच प्रत्येक बेडरूममध्ये एक वॉर्डरोब असतो. आणि टीव्ही युनिट्स जरी संकल्पना खूप बदलली आहे, कारण पूर्वी आमच्याकडे खूप मोठे टीव्ही होते, खूप रुंद टीव्ही, आता आमच्याकडे खूप बारीक एलईडी आहेत आणि ते भिंतीवर देखील चालते. मी संकल्पना समजावून सांगेन थोड्या वेळाने. आपण प्रथम वॉर्डरोब पासून सुरुवात करूया. त्यामुळे वॉर्डरोब हे साधारणपणे दोन दरवाजे, तीन दरवाजे, चार दार, पाच दरवाजा, सहा दरवाजे असतात. हे पूर्णपणे आपल्याजवळ असलेल्या जागेवर अवलंबून असते, जे आपल्याला वॉर्डरोब कोणत्या शब्दाची आवश्यकता आहे हे स्पष्ट करते. हे बघूया. हे साडेतीन फूट बेचाळीस इंच डावीकडून उजवीकडे आहे. हे दोन दरवाजाचे अलमिरा वॉर्डरोब कपाट आहे. तुम्ही याला कोणत्याही नावाने म्हणू शकता. याला येथे दोन दरवाजे आहेत आणि मग आम्हाला मिळाले आहे काही आवश्यक वस्तू ठेवण्यासाठी जागेच्या आत लॉकर करा आणि जर तुम्हाला दिसले की आम्ही रॉडची तरतूद केली आहे, तसेच कपडे लटकवण्यासाठी आम्ही रॉड येथे ठेवू आणि तो फाशीच्या उद्देशाने असेल.
येथे.
मग आपल्याकडे ड्रॉर्स आहेत, एक, दोन आणि नंतर आपल्याकडे कॅबिनेट क्षेत्र आहे आणि ते लॉकसह आहे. त्यामुळे कॅबिनेट एक आणि कॅबिनेट दोन. या युनिटची उंची साडेसहा फूट आणि खोली वीस इंच आहे. खोली ही एक मनोरंजक गोष्ट आहे, कारण साधारणपणे आपल्याला असे वाटते की वॉर्डरोब खूप खोल आहेत, परंतु वॉर्डरोबसाठी वीस इंच ही मानक खोली आहे, कारण जेव्हा आपण सामान आत लटकवता तेव्हा ते आपल्या हँगरला सहजपणे सामावून घेऊ शकते. तुम्ही बावीस किंवा चोवीसही जाऊ शकता, पण त्याहूनही खोलवर जातो. तर वॉर्डरोबसाठी बावीस चोवीस इंच कमाल खोली. हे सागवान लाकडात आहे आणि तुम्ही सर्वत्र कोरीव काम पाहू शकता. थोडेसे पितळेचे काम येथे आमच्याकडे डिझायनिंगच्या भागावर थोडे पितळेचे काम आहे आणि हे आमच्याकडे उपलब्ध असलेल्या वॉर्डरोबच्या सर्वात शास्त्रीय डिझाईनपैकी एक आहे. त्याच्या बाजूनेही कोरीवकाम केलेले आहे. तर तीन बाजू नक्षीकाम. वॉर्डरोबसाठी मागील बाजू नेहमीच साधी असते, कारण वॉर्डरोब मूलतः भिंतीवर जात असतो. आता एकूण रचना पाहता तुम्हाला या युनिटचे सुंदर लेगवर्क दिसेल आणि आमच्याकडे या युनिटमध्ये असलेल्या टीक फिनिश, पॉलिश आणि ग्लॉस फिनिशसह डिझाईन आहे. त्यामुळे कॉम्पॅक्ट वॉर्डरोबसाठी जर तुम्ही लहान आकाराचे कपडे शोधत असाल तर हे खूपच चांगले आहे आणि तुम्ही या आकारात जाऊ शकता.
मोठ्या बरोबर जाताना आमच्याकडे एक आहे. हा तीन दरवाजा, डावीकडून उजवीकडे पाच फूट, पुन्हा खोली वीस इंच, उंची साडेसहा फूट आणि इथे पुन्हा कुलुपाचा भाग. एक दरवाजा, दोन दरवाजे आणि मग बाजूला एक दरवाजा. हा तिसरा दरवाजा आणि पुन्हा लॉकरचा भाग. नंतर तीन ड्रॉर्स आणि तीन कॅबिनेटची खोली पुन्हा वीस इंच आहे, कारण मी प्रमाणित खोली सांगितली आहे जी तुम्हाला हवी असल्यास वाढवता किंवा कमी करता येऊ शकते. आता वॉर्डरोबमध्ये जेव्हा आपण संकल्पनेबद्दल बोलतो तेव्हा मुख्य संकल्पना म्हणजे स्टोरेज भाग. तुम्हाला कॅबिनेट नको आहे. समजा तुम्हाला सर्व ड्रॉर्स हवे आहेत किंवा तुम्हाला मोठे ड्रॉर्स हवे आहेत किंवा तुम्हाला करायचे आहे, चला आत म्हणा. यामध्ये आमच्याकडे तरतूद आहे की आम्ही रॉड ठेवला नाही तरीही आम्ही ते ठेवू, म्हणून आमच्याकडे रॉड एरिया आहे. मग आमच्याकडे हे शेल्फ आहे, मग त्याखालील स्टोरेज एरिया तुम्हाला स्वतः डिझाईन करायचे आहे. तुम्हाला आणखी शेल्फ हवे आहे, आत ड्रॉर्स किंवा लपलेले लॉकर. या संकल्पना आहेत ज्याबद्दल आपण बोलत आहोत. आणि जरी तुम्ही कागदावर हा आकार काढला आणि मला येथे एक ड्रॉवर उपलब्ध करून दिला तरी मला येथे एक शेल्फ द्या, त्यानुसार आम्ही ते करतो. त्यामुळे डिझायनिंगचा भाग पूर्णपणे तुमची निवड आहे. फिनिश आणि ग्लॉस फिनिश आणि डिझाईन आपण पुन्हा एकंदरीत पाहू शकता. खूप छान कोरीव काम, यात पूर्वीच्या सारखे पितळेचे काम नाही ज्यात लाकडाची संपूर्ण रचना आहे. आणि हेच आम्ही इथे बनवतो, भाष्यकाम. क्लायंटने विचारलेला आणखी एक प्रश्न म्हणजे तो पूर्ण टीकवूड आहे का? पूर्ण युनिट सागवान लाकूड आहे? आणि उत्तर नाही आहे. आम्ही युनिट पूर्ण लाकडात बनवत नाही कारण पूर्ण लाकडासाठी लाकडाच्या खूप जड फळ्या लागतात. जर तुम्ही या युनिटबद्दल मागील बाजूस बोललात तर तुम्हाला एक मोठी प्लेन फळी दिसेल. आणि जर तुम्ही हे जड लाकूड इथे ठेवत असाल तर युनिट खूप जड होईल आणि आम्हाला खूप जाड लाकडाची गरज आहे कारण पातळ लाकूड जास्त असते. हवामानातील बदलांसह तापमानानुसार वेळेनुसार वाकणे आणि सामान्यतः आम्ही याची शिफारस करत नाही, म्हणून अशा परिस्थितीत आम्ही प्लाय वापरतो जेणेकरून सर्व कोरीव क्षेत्र तुम्हाला दिसते की प्रत्येक कोरीव काम लाकडावर बाकीच्या आतील भागात ड्रॉवरच्या आतील भागाच्या मागील भागात सागवान प्लाय प्लाय कोरता येत नाही, तुम्हाला प्लायवर कोरीव काम करता येत नाही, त्यामुळे सागवान कोणता भाग आहे आणि प्लाय कोणता आहे ते येथे स्पष्टपणे दृश्यमान आहे.
आणि आहे. आणि हे अगदी उघड आहे.
इथे आपण लपवलेले काहीही नाही, ते इथे स्पष्टपणे दिसत आहे. सागवान लाकडाचा स्वतःचा टेक्स्चर, डिझाईन, रंग असतो आणि जगभरातील लोकांना हेच आवडते आणि माझ्या मते हा सर्वात चांगला रंग आहे. जेव्हा तुम्ही सागवान फर्निचर वापरत असाल तेव्हा आम्ही लाकडी सजावट करू शकतो.
मात्र आधुनिक काळात आजूबाजूला अनेक रंग खेळताना दिसत आहेत. आणि मग आमच्याकडे वॉलपेपर आणि फॉल सिलिंगसह आतील आतील भाग आहे आणि profile lights, L E D lights आणि हे लूव्हर्स आणि या सर्व नवीन गोष्टी ज्या खेळात येत आहेत, ज्यासाठी लोकांना विविध रंग देखील आवडतात आणि आम्ही जवळजवळ सर्व रंगांमध्ये युनिट्स बनवली आहेत. आता ड्युअल शेड, triple shade, leafing, champagne leafing आणि पांढरे ऑफ व्हाईट हायलाइटिंग, गोल्ड हायलाइटिंग आणि अटिक गोल्ड हा नेहमीच सर्वात जास्त आवडणारा रंग असतो.
अगदी gold
मग आपल्याकडे चांदी असते, मग आपल्याकडे गुलाब सोने असते. त्यामुळे रंग अमर्यादित असतात, पण तुम्हाला जे आवडते ते आम्ही बनवतो. चला या एकाकडे जाऊया. हे डावीकडून उजवीकडे साडेपाच फूट आहे आणि ते क्रॉकरी युनिट आहे किंवा आपण त्याला डिस्प्ले युनिट देखील म्हणू शकतो. या भागाला चष्मा लागतील, त्यामुळे या सर्व ठिकाणी चष्मा असतील आणि आतील शेल्फचे अवशेष साईटवर आल्यानंतर आम्ही ते येथून देत नाही, कारण या नाजूक वस्तू आहेत आणि एकदा का चष्मा येथून पाठवला की तो कधीही तुटू शकतो आणि कोणताही वाहतूकदार काचेच्या वस्तूंची हमी घेत नाही. म्हणून आम्ही नेहमी साईटवर हे केले पाहिजे आणि माझ्यावर विश्वास ठेवा, हे अवघड काम नाही. हजारो ग्राहकांनी याआधीच सामान विकत घेतले आहे, फक्त आम्ही वितरित केले आहे आणि त्यांनी काचेचा भाग पूर्ण केला आहे. प्रत्येक शहरात काचेचे लोक असतात, कारण प्रत्येक इमारतीला खिडक्यांवर, इतर भागात काही काचेचे काम आवश्यक असते आणि ते साईटवर येतात आणि ते करतात आणि त्यांच्यासाठी हे खूप सोपे काम आहे. म्हणून आम्ही ते बाहेर पाठवू आणि ते तिथे वितरित केले जाईल आणि नंतर काचेचे काम केले जाईल. याची उंची साडेसात फूट आहे आणि तुम्ही प्लॅटफॉर्म ज्या डिझाईनमध्ये पाहू शकता ते जमिनीपासून तीस इंच आहे. खाली आमच्याकडे स्टोरेज एरिया आहे आणि जर तुम्ही ते पाहू शकत असाल तर लाकडात वक्र मिळवणे हा सर्वात कठीण भाग आहे, कारण लाकूड सरळ फळीत येते आणि या वळणासाठी भरपूर कारागीर काम आवश्यक आहे. लाकूड इतके कलात्मकरित्या जोडले गेले आहे की ते वाकलेला आकार घेते. तुम्ही एखाद्या सुताराला ते करायला सांगितल्यास ते साधारणपणे ते प्लायमध्ये किंवा वाकवता येणाऱ्या काही मऊ पदार्थात करतात, पण लाकूड वाकवता येत नाही. आणि अशाच प्रकारच्या कलात्मक कामाबद्दल आपण इथे बोलत आहोत. तर इथे वक्र, त्या बाजूला वक्र आणि एकूणच क्रॉकरी युनिटची इतकी सुंदर रचना. आणि आमच्या वेबसाईट आर्सोनवुड्स डॉट कॉम वर क्रॉकरी युनिट्सच्या अनेक डिझाईन्स आहेत. आणि मी तुम्हाला पुन्हा दाखवत असलेल्या प्रत्येक युनिटसाठी तुमची निवड आहे की तुम्ही डिझाईन कसे बदलू इच्छिता. तुम्हाला काही भाग अधिक कोरायचा आहे, काही इतर कोरीव काम, तुम्हाला वेगळे ड्रॉर्स हवे आहेत. येथे आमच्याकडे मोठे ड्रॉर्स आहेत आणि तीन ड्रॉर्स उजवीकडे मध्यभागी आणि दोन ड्रॉर्स बाजूला पुन्हा वक्र स्वरूपात. येथे तुम्हाला ड्रॉवरच्या पुढील भागावर वक्र दिसेल.
हे डिस्प्ले युनिट्स किंवा क्रॉकरी युनिट्सबद्दल होते आणि जरी तुम्हाला फक्त खालचा भाग हवा असेल, ज्याला साईडबोर्ड किंवा चेस्ट ऑफ ड्रॉर्स देखील लोक म्हणतात, ते फक्त खालचा भाग देऊ शकतात आणि जर तुम्हाला फक्त वरचा भाग हवा असेल तर तुम्हाला भिंतीवर काही समायोजन करायचे असेल तर ते तिथे लटकवता येईल. आता मी या व्हिडिओतील शेवटच्या आयटमवर जाईन. एक टीव्ही युनिट आहे आणि टीव्ही युनिटमध्ये सर्वात मनोरंजक संकल्पना आहे. सर्वप्रथम टीव्ही आकार. जेव्हा लोक याला कॉल करतात तेव्हा समजूया की ते बेचाळीस इंच किंवा अठ्ठेचाळीस इंच किंवा ते कोणत्याही आकारात कॉल करत आहे कॉल करत आहे. आकार हा वास्तविक आकार नसतो. जेव्हा आकार छापला जातो तेव्हा बॉक्सवर आकार करण असतो. आम्हाला लांबी आणि उंचीची आवश्यकता आहे आणि जर तुम्ही ऑनलाईन गेलात आणि कोणत्याही टीव्हीसाठी कोणत्याही आकारासाठी काहीही टाईप केले तर तुम्हाला लांबी आणि आकार मिळेल. आता ते कसे कार्य करते चला सांगूया. हे युनिट आहे. ही डाव्या ते उजवीकडे साडेसहा फूट रुंद आहे. खोली बावीस इंच आहे. हे थोडे रुंद असून उंची दोन फूट आहे. तुम्ही भिंतीवर टीव्ही लावत असाल तर टीव्ही युनिट पूर्णपणे सजावटीच्या उद्देशाने आहे. आजकाल आपल्याकडे टीव्ही सोबत जास्त गॅजेट्स नाही. पूर्वी आमच्याकडे डीव्हीडी प्लेअर असायचे, त्या वेळेपूर्वी व्हीसीआर आणि नंतर आमच्याकडे सेट टॉप बॉक्स आहेत आणि गोष्टी हळूहळू लहान आकारात जात आहे. आजकाल टीव्ही युनिट्स बहुतेक सजावटीच्या उद्देशाने असतात. तुम्ही टीव्ही युनिटवर बस, शील्ड, स्मृतिचिन्ह, डिझायनर वस्तू ठेवू शकता आणि टीव्ही भिंतीवर जातो. जर तुम्ही युनिटवरच टीव्ही ठेवत असाल तर मग पुन्हा युनिटचा आकार काही फरक पडतो, म्हणून तुमच्याकडे दोन्ही बाजूंनी थोडा मोठा टीव्हीचा कोणताही आकार पुरेसा आहे. ते ठीक आहे. आणि नंतर आमच्याकडे क्षेत्रफळ आहे. येथे खुले क्षेत्र तुमच्याकडे असलेल्या काही अतिरिक्त वस्तूंसाठी आहे. एक्सबॉक्स किंवा काही डीव्हीडी प्लेअर अजूनही तुम्ही वापरत आहात किंवा इतर काही गोष्टी तुम्ही इथे ठेवू शकता आणि वायर्स मागून जोडल्या जातात. अशा प्रकारे संकल्पना कार्य करते. मग आमच्याकडे स्टोरेजचा भाग आहे आणि पुन्हा सागवान लाकूड आणि पीयू ग्लॉस फिनिशमध्ये. टीव्ही युनिटची उंची तुम्हाला भिंतीवर किंवा युनिटवर टीव्ही कसा वापरायचा आहे यावर पूर्णपणे अवलंबून असते. कोणत्याही टीव्हीसाठी इष्टतम उंची कोणत्याही टीव्हीसाठी योग्य उंची आहे. जेव्हा तुम्ही संपूर्ण युनिटमध्ये बसता तेव्हा टीव्हीच्या मध्यभागी डोळ्याची पातळी असावी. समजा तुम्ही संपूर्ण युनिटमध्ये सोफ्यावर बसला आहात. आता जेव्हा तुम्ही त्या बाजूला बसता तेव्हा तुम्ही सुमारे वीस इंच उंचीवर बसला आहात आणि समजा आमची जमिनीपासून अडीच फूट उंची आहे तर साडेचार फूट उंच. त्यामुळे साडेचार फूट इष्टतम उंची आहे. त्यामुळे तुम्ही इथे टीव्ही लावू शकता आणि डोळ्यांची पातळी अशी असेल.
त्यामुळे टीव्ही कुठे ठेवायचा हे तपासायचे असल्यास हा सर्वोत्तम मार्ग आहे. तुम्हाला अजून ते समजून घ्यायचे असल्यास तुम्ही आम्हाला नेहमी कॉल करू शकता आणि ते कसे कार्य करते ते आम्ही तुम्हाला कळवू शकतो. पण व्यापकपणे ही संकल्पना आहे. तर टीव्ही भिंतीवर किंवा युनिटकडे जातो आणि आकार डावीकडून उजवीकडे आणि उंचीवर असतो. अशा प्रकारे गणना केली जाते. बाकी डिझाईन भाग आणि रंग, आकार, डिझाईन क्लायंटच्या आवडीनुसार सर्व काही सानुकूलित केले आहे. त्यामुळे आपल्याकडे प्रत्येक गोष्टीत पर्याय आहे. स्थानिक कारागिरांनी भारतात बनवलेले बेस्पोक फर्निचर पंचावन्न देशांमध्ये. आम्ही पस्तीस देशांमध्ये नोंदणीकृत आंतरराष्ट्रीय ट्रेडमार्क आहोत आणि आम्ही सर्वत्र व्यवसाय करत आहोत. आणि आम्ही तुमच्या ऑर्डरमुळे आशीर्वादित आहोत आणि आम्हाला आनंद आहे की तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला आहे आणि तुम्ही आम्हाला तुमच्या ऑर्डरचा आशीर्वाद दिला म्हणून आम्ही अनेक स्थानिक लोकांना काम देऊ शकलो आहोत. आमच्या वेबसाईटवर एक विभाग आहे, इतर क्लायंटने काय विकत घेतले आहे ते पहा. तुम्ही तो विभाग तपासू शकता आणि तुम्हाला जगभरातील हजारो वास्तविक चित्रे मिळतील जे लोकांनी काय खरेदी केले आहे, ज्यामुळे तुम्हाला चांगली कल्पना येऊ शकते. तुमच्यासारख्या आतील भागात तुमच्या जागी काय चांगले दिसेल. तेथे अनेक चित्रे आहेत आणि ती तुम्हाला अधिक चांगली कल्पना देईल. तरीही तुम्हाला काही प्रश्न असल्यास, कोणत्याही आवश्यकता असल्यास नंबर येथे आहे. तुम्ही कधीही आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आम्हाला आनंद होईल. आम्ही आंतरराष्ट्रीय आणि संपूर्ण भारतात आणि येथे वितरित करतो. फॅक्टरी किंमत, कारण आम्ही येथे युनिट बनवतो तेव्हा जेव्हा उत्पादक मध्यभागी कोणी व्यापारी किंवा मध्यस्थ नसतो तेव्हा तुम्ही थेट खरेदी करता तेव्हा तुम्हाला सर्वोत्तम किंमत आणि जाळपोळपासून सर्वोत्तम डील मिळते. तुम्हाला काही प्रश्न असल्यास नंबर येथे आहे. धन्यवाद.